तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही एवढ्या बॅगा वगैरे बघून म्हणत असाल का कुठं चालले, तर आम्ही चाललो जॉबसाठी वरंगलला. आपल्या गाडीने आलो ना आपण पोंभुर्ण्यापर्यंत, मग तिथून शुभम गाडी घेऊन गेला आणि आम्ही आता बसमध्ये बसून चाललो बल्लारशापर्यंत. तर पोहोचलो बल्लारशामध्ये आणि चाललो ना आता रेल्वे स्टेशनकडे. रेल्वे स्टेशनच्या अंदर जायच्या पहिलंच आम्ही पेटपूजा करत आहोत. तर पेटपूजा वगैरे झाली ना, चाललो ना आता रेल्वे स्टेशनच्या अंदर. इथं येऊन आपली बल्लारशा ते काजीपेठवाली तिकीट वगैरे काढून टाकलो ना. आता तुम्ही म्हणाल वरंगलले जात आहे आणि काजीपेठची काऊन तिकीट काढले, तर काजीपेठवरून भाऊ आपला एन I T college जवळ आहे आणि वरंगलले गेला तर थोडा दूर पडते, म्हणून काजीपेठचीच तिकीट काढलं. तर तिकीट वगैरे काढून आलो ना आपल्या प्लॅटफॉर्मवर. आता ट्रेनचा टाइम पण झाला आहे, टायमाच्या थोडा उशिराच आपली ट्रेन पण आली आणि चाललो ना आता आपल्या सीटकडे. नाही तर आपली तुपलीवाला काही विषयच नाही भाऊ, पूर्ण ट्रेनच खाली आहे, जिथं मन झाले तिथं बसायचं. तर आता ट्रेन सुटली भाऊ बल्लारशावरून काजीपेठ जासाठी. आणि हे आपले पार्टनर लोक होत पा, अर्धे जण बसून आहेत आणि अर्धे जण ट्रेनमध्ये फिरत आहेत. तुम्हाला जो हाय करताय त्याचं नाव अभय आहे. तर नाही म्हणता म्हणता थोडासा भेदभेद मी बी दरवाजावर बसलो ना, खरंच दरवाजावर बसून तर बहुत भयानकच वाटत होता. आणि पाहता पाहता आंध्रा कधी लागला हे आपल्याला माहीतच नाही पडलं. शिरपूरचं स्टेशन बी आला. आम्ही मित्र मित्र मजाक करताना म्हणत होतो कुठं चालला तर शिरपूर. तर आज खरंच आलो ना भाऊ आम्ही शिरपूर. शिरपूर स्टेशनवरून बड्यापैकी गरमागरम चाय घेतला, पिऊन पाहिलो तर एवढा होकटा लागत होता का सांगू आता तुम्हाला. आणि सायंकाळचा व्ह्यू तर पहा किती जबरदस्त दिसत आहे. तर ट्रेन पूर्ण खाली असल्यानं आम्हाला मजा मस्ती बहुत करायला भेटली. उठा बसा फिरा काही करा. तर आता मजा मस्ती कर करतच आलो ना भाऊ काजीपेठच्या जवळपास. आता हा कोणता स्टेशन आला का, इकडचे गावं वाचून बी नाही समजत, दिमागाच्या बाहेरच जात आहे. आणि मधामध्ये एक ट्विस्ट पण झालता मित्रांनो. आता तो गेला ना स्टेशन, तिथं सूरज उतरला होता आणि ट्रेन चालू होऊन गेली, त्याला चढताच नाही आलं. त्याची एक चप्पल तिथंच राहून गेली आणि एक चप्पल आहे आता, तर तो मस्त लढत आहे माझी चप्पल गेली माझी चप्पल गेली म्हणून. चप्पल गेली आता दुःख सूरजले बहुत झाला. थोडशा वेळ हसते थोडशा वेळ लढत जाते आणि आता गोष्टी करून सांगत आहे माझी चप्पल गेली. आता हे चप्पल आहे इले एकाला का करणार आहे म्हणून मारलो लात ना सीधा ट्रेनच्या बाहेरच करून दिलो. जाऊ दे आता त्याची चप्पल गेली तर गेली, एक चप्पल काय कानाला नव्हतं लावणार म्हणून मी बी लात मारून फेकून दिलो. आता आपला स्टेशन जवळपास आला म्हणून आम्ही बॅगी बिगी लावून तयार आहोत उतरासाठी. तर उतरलो मग काजीपेठच्या स्टेशनवर आणि इथून जायचं आहे आता आपल्याला एन I T कॉलेजमध्ये. तर आलो मग स्टेशनच्या बाहेर आणि आता कसं सर्वांना भूक पण लागत आहे, दुपारची बिर्याणी सर्वांची जिरून गेली आणि सूरजसाठी चप्पलचं दुकान पण पाहायचं आहे.
तर स्टेशनच्या बाहेर निघाल्यावरच एक चपलीचं दुकान होतं, तिथं सूरजने हे क्रॉस घेतली. तर घेतलेली क्रॉस लावून आलो ना आता जेवण करासाठी. दुपारी बल्लारशामध्ये पण बिर्याणीच खालो आणि इथे येऊन पण बिर्याणीच खाताव, कसं सस्त्यात मस्त पोटभराची वस्तू आहे ना म्हणून. तर बिर्याणी वगैरे खाऊन झाली ना, ॲटो पकडून चाललो ना आता रूमवर. कसं आता कॉलेज चालू नाही ना म्हणून रूमवरच जा लागते, उद्या सकाळी जाऊन मग कॉलेजमध्ये. तर पोहोचलो मग रूमवर आणि रूम म्हणजे हे घरासारखंच आहे, तर चार पाच रूम आहेत आणि आम्ही वीस एक जण आहोत. तर सर्वजण डिवाईड झाले जिकडे तिकडे. आता आमच्यासाठी हे वाली रूम दिले. आणि पोट्टो दोन दिवस झाले ब्लॉग नव्हते म्हणून सारी, आता उद्यापासून कंटिन्यू ब्लॉग येतील. तर आजचा ब्लॉग इथंच खतम करून टाकून भेटून मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.